नमस्कार, TV NXT मराठीमध्ये मी साक्षी. कोल्हापूर हे प्राचीन काळापासून शिवक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक देवदेवतांच्या आणि ऋषीमुनींच्या नावाने ओळखली जाणारी असंख्य शिवलिंग या क्षेत्रात आहेत. पण या परंपरेपेक्षा थोडेसे वेगळे नाव असणारं एक शिवलिंग पंचगंगेच्या तीरावर प्राचीन काळापासून विराजमान आहे. श्रावण मासाच्या निमित्तानं करवीरातील शिवक्षेत्राचा परिचय करून घेत असताना आज आपण या दशाश्वमेधेश्वर महादेवाचा परिचय करून घेऊया आणि याचीच माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर सर, हे नाव मी पहिल्यांदाच ऐकते, म्हणजे इतक्या वेळेला पंचगंगा तीरावर आले पण हे कधी असं नाव ऐकलं नाही. मग या महादेव मंदिराला हे वेगळं नाव असण्याचं कारण काय?
हां, मुळात आपण सुरुवातीलाच सांगितलं त्याप्रमाणे करवीर नगरीला एक काळी संपूर्ण करवीर नगरीलाच शिवालय असं नाव होतं. असंख्य शिवलिंग या नगरीमध्ये आहेत, पण या ठिकाणी पंचगंगेच्या तीरावरती असलेलं दशाश्वमेधेश्वर नावाचं जे शिवलिंग आहे त्याचे महत्त्व वर्णन करत असताना करवीर महात्म्यामध्ये एक अतिशय सुंदर कथा पाहायला मिळते. ही कथा केवळ करवीर महात्म्यामधली एक पुराण कथा नव्हे, तर त्याच्यामध्ये काही ऐतिहासिक दुवेसुद्धा जोडले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. करवीर महात्म्याचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी शिलाहार राजवंशाचा राजा गंडरादित्य होऊन गेला. शिलाहार राजवंश हा सूर्य उपासक, त्याच्यामुळे त्याच्यातल्या सर्व राजांच्या नावापुढं आदित्य ही पदवी जोडलेली असायची. हा झाला ऐतिहासिक संदर्भ. पुराणकथेमध्ये करवीर महात्म्य सांगतं की गंड नावाचा एक राजा जो सूर्य उपासक होता तो या भूमीमध्ये राज्य करत होता. म्हणजे पुराणकथेमध्ये सुद्धा आपल्याला हा ऐतिहासिक संदर्भ पाहायला मिळतो. त्या गंड नावाच्या राजाची कथा सांगत असताना करवीर महात्म्यामध्ये या संपूर्ण दशाश्वमेधेश्वराच्या रचनेचं किंवा या ठिकाणी त्याच्या असणाऱ्या अस्तित्वाचं रहस्य आपल्याला या कथेतून पाहायला मिळतं. आणि श्रावण महिन्यात शिवक्षेत्रांचा परिचय करून घेत असताना एक अतिशय वेगळ्या संदर्भात असलेलं करवीर क्षेत्रातलं महत्त्वाचं प्राचीन शिवलिंग त्याचा आपण आज परिचय करून घेणार आहोत. तर ही कथा सांगत असताना ही करवीर नगरी, आपल्याला पाठीमागं दिसत असलेली पंचगंगा नदी, त्या नदीच्या प्रवाहाचं एक सुंदर असं वळण आणि या ठिकाणी असलेलं अनेक देवदेवतांचं निवासस्थान याची चर्चा शंकर आणि पार्वती आकाशमार्गे विमानातून जात असताना आपापसात करत होते. आणि त्यावेळेला पार्वती मातेनं भगवान शंकरांना विचारलं की चंद्रकोरीच्या आकाराचे सुंदर वळण असलेली ही नदी कोणती आणि त्या नदीच्या तीरावर वसलेलं हे सुंदर क्षेत्र कोणतं? आणि मग भगवान शंकरांनी आपलं विमान या ठिकाणी उतरवलं आणि पार्वती मातेला सांगितलं की ही पंचगंगा नदी ही भारतातल्या सर्व नद्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. गंगेला जितकं पावित्र्य आहे उत्तरेला तितकंच पावित्र्य या नदीला आहे आणि त्यामुळं या नदीनं सजल केलेली ही करवीर भूमी दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. हे सांगत असताना या ठिकाणी असलेल्या पावित्र्याची महती वर्णन करत असताना पार्वती मातेचा मात्र थोडासा साशंक दिसून आला, साशंकता दिसून आली पार्वती मातेच्या चेहऱ्यावर. त्या भगवान शंकरांनी सांगितलं की तुला या क्षेत्राची महती समजून घ्यायची असेल तर आपण या ठिकाणी मी सांगतो त्या पद्धतीनं कर, तेव्हा तुला या क्षेत्राची महती समजून येईल. त्यावेळेला भगवान शंकरांनी एका प्रेताच्या रूपात किंवा प्रेताचं रूप घेऊन प्रेत अवस्थेमध्ये या ठिकाणी ते पडून राहिले आणि पार्वती माता एका सामान्य स्त्रीप्रमाणे माझ्या पतीचं निधन झालंय म्हणून विलाप करायला लागली. मगाशी ज्या गंडरादित्याचा आपण संदर्भ पाहिला, त्या गंडरादित्याला सूर्यदेवतेकडून असं वरदान होतं की या भूमीमध्ये कुठलंही शव जर अंत्येष्टीविना राहिलेलं असेल तर तुला भोजन मिळणार नाही. पण इथं मृत पावलेल्या प्रत्येकाची जर अंत्येष्टी व्यवस्थित झाली तर त्या गंडरादित्याला सूर्यदेवतेकडून भोजन मिळायचं. आणि मग त्या दिवशी ज्या दिवशी या ठिकाणी नदीच्या काठावरती भगवान शिव प्रेत रूपामध्ये पडून राहिले होते आणि गंडरादित्याला सूर्यदेवतेकडून भोजन आलं नाही, तेव्हा गंडरादित्यानं पाहिलं किंवा गंडराजानं पाहिलं की या ठिकाणी एक प्रेत अग्निसंस्कार करण्याशिवाय बाहेरच्या बाजूला पडून राहिलेला आहे. त्यानं त्या पत्नीला, त्या स्त्रीला विचारलं तर त्या स्त्रीनं सांगितलं की माझा पती हा तपस्वी होता, त्याच्यामुळे त्याचं प्रेत उचलण्याचं सामर्थ्य असणारा कोणी मला भेटलेला नाही, म्हणून त्याचं प्रेत अंत्यक्रियेविना राहिलेलं आहे. आणि मग राजानं विचार केला की आपल्या या करवीर नगरीमध्ये इतकी प्राचीन नगरी आहे, इतके तपस्वी आहेत या नगरीमध्ये, आणि या ब्राह्मणाचं प्रेत उचलता येईना, इतका सामर्थ्यवान सुद्धा कोणी आपल्या नगरीत नाही. त्यावेळेला धर्मशर्मा नावाच्या एका माणसानं या नदीमध्ये स्नान केलं एका ठिकाणी, इथं असलेल्या शिवलिंगाला वंदन केलं आणि सहजपणानं ते प्रेत उचललं आणि स्मशानामध्ये नेऊन ठेवलं. हे पाहिल्यानंतर त्या राजानं, गंडरावाच्या राजानं त्या ब्राह्मणाला, धर्मशर्मा नावाच्या त्या ब्राह्मणाला विचारलं की हे तू कसं काय केलंस किंवा इतकं पुण्य तुला कसं प्राप्त झालं, जे इतक्या तपस्वी ज्यांनी आयुष्य तपश्चर्येत घालवलं त्यांना मिळालं नाही. त्यावेळेला त्या धर्मशर्मानं सांगितलं की या ज्या शिवलिंगाचं मी दर्शन घेतलं त्या शिवलिंगाच्या एका शिवलिंगाच्या दर्शनाला दहा अश्वमेध यज्ञाचं पुण्य त्या शिवलिंगाच्या दर्शनानं प्राप्त होतं आणि म्हणून त्या शिवलिंगाला किंवा त्या मंदिराला दशाश्वमेधेश्वर महादेव असं नाव पडलं. प्राचीन काळी करवीर महात्म्यामध्ये त्या महादेवाचं वर्णन करणारी अतिशय सुंदर कथा आहे. त्या दशाश्व महादेवाच्या शेजारीच ब्रह्मदेवाचं एक प्राचीन स्थान आहे, त्याच्यामध्ये ब्रह्मदेवाची चतुर्मुख असलेली प्राचीन मूर्ती पण आहे. साक्षात पंचगंगेच्या प्रवाहाला छाताडावर झेलल्यासारखा तो ब्रह्मदेव पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे आणि पश्चिमेकडून येणारा पंचगंगेचा प्रवाह या करवीर नगरीच्या ब्रह्मपुरी नावाच्या वसाहतीला वसाहतीवरती आदळून तो उत्तरवाहिनी होतो आणि मग या ठिकाणी या पंचगंगेचं हे धनुष्याच्या दोरीसारखं किंवा अर्धचंद्राकृती वळण आणि मग पुढं गेल्यानंतर काही पावलं अंतर पुढे गेल्यानंतर या ठिकाणी करवीर नगरीचं मोक्षदायी असं महास्मशान सुद्धा याच क्षेत्रामध्ये विराजमान आहे. ज्या ठिकाणी आपण बसलोय त्या ठिकाणी तारकेश्वर आहे, अगस्तेश्वर आहे, लोपामुद्रेश्वर आहे. अनेक शिवक्षेत्र या पंचगंगेच्या तीरावर आपल्याला पाहायला मिळतात. पण या सर्वात महत्त्वाचं असलेलं तीर्थक्षेत्र म्हणजे दशाश्वमेधेश्वर.
मग इथं किती प्राचीन काळापासूनचे उल्लेख सापडतात सर?
हां, ज्या करवीर महात्म्यातल्या कथेमधला आपण आधार घेतला त्या करवीर महात्म्याची रचना तेराव्या शतकात झाली. या कथेमध्ये गंडरादित्याचा संदर्भ आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग गंडरादित्य हा शिलाहार राजवंशाचा राजा, अखेरचा राजा गंडरादित्य. त्याच्यामुळं या शिवलिंगाचं या ठिकाणी असलेलं अस्तित्व हे तेराव्या शतकापर्यंत तर आपल्याला निश्चितपणे ऐतिहासिक पुराव्याच्या आधारावर मागं नेता येतं. पण जर पुराण कथेचा विचार केला तर पराशर मुनींच्या तपश्चर्येचं क्षेत्र असलेलं पन्हाळा, ब्रह्मगिरी पन्हाळा आणि करवीर नगरी याचा कालखंड एकच. म्हणजे सर्वसाधारणपणे पौराणिक कथेवर जर आपण विश्वास ठेवला तर चार ते साडेचार हजार वर्षापूर्वी या ठिकाणी दशाश्वमेधेश्वर महादेवाचं लिंग असल्याचं आपल्याला सांगता येतं. अर्थात अभ्यासक म्हणून जर आपल्याला ऐतिहासिक पुराव्याचा मागोवा घ्यायचा म्हटलं तर आपल्याला याचा प्राचीनत्व तेराव्या शतकापर्यंत मागं नेता येतं, निश्चितपणे मागं नेता येतं. आणि तेराव्या शतकामध्ये या शिवलिंगाला उद्देशून एक कथा रचली गेली. म्हणजे तेराव्या शतकामध्ये हे शिवलिंग सुप्रसिद्ध होतं, त्याच्या कथा किंवा त्याच्या दंतकथा लोकांना माहीत होत्या आणि त्याचं महात्म्य त्यावेळेला वर्णन केलं गेलेलं आहे. म्हणजे ज्या शिवलिंगाचं किंवा शिवालयाचं महात्म्य तेराव्या शतकात वर्णन केलं गेलं त्याचं अस्तित्व निश्चितपणे तेराव्या शतकाच्या पाठीमागं आपल्याला नेता येतं.
मग या मंदिराचे स्थान सॉरी मग या मंदिराचे स्थान आणि त्याचा परिसर याचा दक्षिण काशी या नावाशी काय संदर्भ आहे?
हां, करवीर नगरीला दक्षिण काशी का म्हटलं जातं हा माता पार्वतीला पडलेला प्रश्न आणि शंकर आणि पार्वतीच्या संवादातून त्याचं दिलं गेलेलं उत्तर हे करवीर महात्म्यामध्ये आपल्याला वाचायला मिळतं, पाहायला मिळतं. आणि म्हणून करवीर क्षेत्रामध्ये जसे काशी उत्तरेच्या काशी क्षेत्रामध्ये जी जी तीर्थस्थानं आहेत, म्हणजे मनकर्णिका आहे, काशीचा प्रवाह आहे, अशा सर्व तीर्थक्षेत्रांचं या ठिकाणी करवीर नगरीमध्ये प्रतिकृती असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून दक्षिण काशी असलेल्या करवीर नगरीच्या काशी असण्याचं जे मुख्य कारण आहे त्या कारणामध्ये आपल्याला या दशाश्वमेधेश्वराचा समावेश करता येईल. कारण दशाश्वमेधेश्वर ज्या पंचगंगेच्या चंद्रकोराच्या आकाराच्या प्रवाहाच्या काठावरती विराजमान आहे, त्या चंद्रकोरीच्या आकाराच्या पंचगंगेच्या वळणामुळं या ठिकाणी वसाहत निर्माण झाली. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये ब्रह्मपुरीमध्ये उत्खननात जी वसाहत सापडली त्या वसाहतीचं मुख्य कारण म्हणजे चंद्रकोरीच्या आकाराचं हे पंचगंगेचं वळण एका बाजूला म्हणजे वायव्य दिशेला अतिशय सुपीक अशी कसदार जमीन आणि त्याच्याबरोबर विरुद्ध दिशेला म्हणजे आग्नेय दिशेला खडकाळ अशी भक्कम नागरी वसाहतीसाठी उपयुक्त असलेली जमीन, त्याचबरोबर अनेक जलाशयांनी युक्त अशी भूमी, आणि म्हणून या ठिकाणी करवीर नगरी वस स्थापित झाली. या ठिकाणी करवीर नगरी जन्माला आली. आपण जिथं बसलेलो आहोत ते म्हणजे करवीर नगरीचं जन्मस्थान म्हणता येईल, कारण पंचगंगेच्या या विशिष्ट आकारामुळं आणि पंचगंगेच्या या विशिष्ट प्रवाहामुळंच या ठिकाणी प्राचीन काळापासून एका प्रगत अशा वसाहतीची रचना झाली असं आपल्याला पुरातत्वशास्त्र सांगतं. आणि त्याच्याचबरोबर त्याला आधार देणाऱ्या अनेक कथा आपल्याला करवीर महात्म्यातून पाहायला मिळतात आणि त्याच्यातून या क्षेत्राचं प्राचीनत्व अधिकच अधोरेखित होतं.
तर आता आपण बघतोय की हे जे प्राचीन मंदिर आहे आता तरी हे पूर्ण पाण्याखाली आहे, पण ज्या वेळेला इथली प्राचीन मंदिरं बांधण्यात आली त्यावेळची काय स्थिती होती?
पंचगंगेच्या जर आपण पाठीमागं पंचगंगेचं स्वरूप बघितलं तर आपल्याला अनेक मंदिरं पाण्यामध्ये बुडालेली आढळून येतात. पंचगंगेचा जेव्हा शिवाजी पुलाची निर्मिती केली तेव्हा त्या शिवाजी पुलाच्या पाच कमानीपैकी पश्चिम दिशेच्या कमानीतून पाण्याचा प्रवाह होता आणि पूर्व दिशेच्या कमानीमध्ये जमीन होती. ज्यावेळेला नदीच्या त्या वळणामुळं हा नदीचा जो प्रवाह आहे हा आग्नेय दिशेला सरकत गेला आणि म्हणून ही सगळी मंदिरं पाण्याखाली गेली. ज्या काळामध्ये ही मंदिरं बांधली होती किंवा पंचगंगेवरती शिवाजी पूल बांधला गेला नव्हता त्या काळामध्ये नदीचा नैसर्गिक प्रवाह ज्या दिशेनं वाहत होता त्या वेळेला किंवा त्या काळामध्ये ज्या काळामध्ये या मंदिराची निर्मिती झाली असं मानलं जातं त्या काळामध्ये ही मंदिरं पंचगंगेच्या तीरावर बांधली गेली. पण पंचगंगेचा तीरच काही भौगोलिक कारणामुळं आग्नेयेकडे सरकलेला आपल्याला पाहायला मिळतो. केवळ कोल्हापुरातच नव्हे तर कराडजवळ जो कृष्णा कोयनेचा संगम आहे, प्रीती संगम म्हणून जो ओळखला जातो, त्या ठिकाणी सुद्धा नदीचा प्रवाह सरकला. उत्तरेकडे गंगेचा प्रवाह सुद्धा अनेक वेळा आपलं स्थान बदलताना पाहायला मिळतो. दीर्घकालीन चाललेली ही भौगोलिक प्रक्रिया असल्यामुळं ही मंदिरं मुळात नदीच्या पात्रात बांधली गेली नाहीतच, ही मुळात नदीच्या तीरावर बांधली गेलेली प्राचीन मंदिरं आहेत. आणि नंतरच्या भौगोलिक घटनांच्यामुळं पाण्याचा प्रवाह या मंदिरांना गिळंकृत करताना पाहायला मिळतो. त्या मंदिराचं जतन केलं गेलं पाहिजे. पाण्या नदीचा मूळ प्रवाह मूळ दिशेनं जर वाहता करता आला तर आजसुद्धा ही मंदिरं किंवा या मंदिरांचे प्राचीन वैभव आपल्याला निश्चितपणानं पूर्वपदावर आणता येईल.
तर आज आपण बघितलं पंचगंगा तीरावर स्थापित असलेलं दशाश्वरमेधेश्वर मंदिर आणि याबद्दल आपल्याला खूप छान माहिती अशी उमाकांत राणिंग सरांनी दिलेली आहे. तर सर, तुम्ही आज आम्हाला खूप छान माहिती दिलीत, याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.